दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज आपला सुंदर गुलालात आहे आणि इथं आपलं नियोजन कसं काय झालं तो सांगा ना.
नियोजन अगदी बरोबर झाला. आज आपला गुलाल झालाय, तर आजला आनंद खूप आहे आपल्याला आज. अं, बैल पण आपल्याला बापगावचा बादल.
अं, पैऱ्यात कोण होता आपल्या? अं, बापगावचा बादल. आणि आपला सुंदर कुठल्या नावाने पळतोय?
सुंदर आपला शुभम श्याम कारभारी, गंधारी कल्याण.
गंधारी कल्याण. अं, कसा आज पैऱ्यात कसा जुलून आला हा पायरा?
पैरा आपला आधीपासूनच जुळून होता, असं काय नाही.
अं, सुंदरचा ना, सुंदरला पायऱ्यांसाठी खूप मागण्या येतात पळतोय इथं, काय सांगाल मग?
हो, सुंदरला आता पैऱ्यासाठी तर भरपूर मागणी आहे. बघू आता कसं काय नियोजन आहे पुढचं.
अं, बाजूला आपले दादा उभे आहेत एक आधारस्तंभ म्हणून, कारण अं, आज पन्नास पन्नास दावणीला एक दादा पण दिसतात आणि कुठं ना कुठं त्यांचा पण पाठिंबा आपल्याला आहे.
हो, पन्नास पन्नास धावणीचा खूप मोठा खंबीर आहे, अं, साथ आहे आपल्याला.
खंबीर साथ म्हणून पन्नास पन्नास धावणीचा आधारस्तंभ. अं, सुंदरच्या विषयी सांगा ना, सुंदर अं, कसा काय आपण घडवला तो?
सुंदरचा घडवण्याचं कारण म्हणजे त्याला रोजची आपली त्याला चालणं आहे, पळवणं आहे, फेरे टायमावर, खाणं पिणं व्यवस्थित आहे एकदम, त्याचं काय नखरे नाही.
अं, भरपूर सारी गुलाला झाली सुंदरची. आठवणीचा गुलाल सांगा ना एक.
आठवणीचा गुलाल आता आजचाच आहे आठवणीचा गुलाल पण असा.
आजचाच आठवणीचा गुलाल आहे, म्हणजे कुठं ना कुठं आज एक चांगली गाडी, समोर गाडी कुठली होती आपल्याला आज?
समोर फळेगावचा नखऱ्या.
फलेगावचा नखरे. आणि नावाविषयी सांगा ना, कसा काय कोणी नाव दिला, काय नाव फिरवलं?
नाव त्यांचं नाव होता, आपण फिरवला. मैत्रीपूर्ण शर्यत होती.
अं, आपल्या मुंबईच्या खेळामध्ये ना आज गाड्या ज्या पण होतात ना त्या अशा मैत्रीच्या होतात, तर कुठं ना कुठं बघायला पण आनंद होतो लोकांना.
हो, त्यांची गाडी पण चांगली पळाली.
अशा केलं त्यांची गाडी पण खूप चांगली आहे.
हो,
आज फलेगावचा नखऱ्या म्हटलं तर त्याचा पण खूप मोठं नाव आहे.
खूप नाव आहे,
सुंदर नाव करतोय आपला, ते कसं वाटतं आपल्याला?
खूप चांगलं वाटतं. असंच नाव करत राहावं सुंदर.
अं, आता सुंदरचं वय का ते एक्झॅक्ट आता?
सुंदरचं वय आता एक दीड हा चार चार एक चार पाच वर्ष असेल.
चार वर्ष. दाती किती झाले आता?
सहा चार चार झाले.
चार दाती झाले. सर्व लोक सोबत येतात आणि आपला बैल गुलालात राहतो, त्यावेळेचा आनंद कसा आहे?
तो आनंद वेगळाच आहे. तो आनंद म्हणजे सांगता येण्यासारखा नाही तो आनंद.
अं, कारण कुठं ना कुठं आपला बैल आपल्याला गुलाल ठेवतो, तर घरी गेल्यानंतर त्याचा एक आरती ओवाळणी आक्षण होते, काय सांगाल त्याच्याविषयी?
ते तर प्रत्येक टायमाला होत असतं ते.
अं, मोठमोठ्या पायऱ्यामध्ये पळतोय सुंदर आणि मोठमोठ्या पायऱ्यांच्या मागण्या पण येतात.
हो
पुढचं भविष्य कसं बघताय त्याचं मग?
हो, येत आहे. चांगलं आहे, भविष्य चांगलं आहे त्याचं.
चालेल, अं, असाच गुलाल घेत राहा. आणि आता म- दुसरी गाडी पण जमली का तुमची?
हो, दुसरी गाडी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. हा पण गुलाल खूप आनंदाचा राहिला आणि पुढचा गुलाल पण तुमचा आनंदात राहो.
धन्यवाद धन्यवाद.